जय जयकार आहे.
ए म्हाताऱ्या.
हे म्हाताऱ्या म्हाताऱ्या म्हणतोय. अरे हवा बेईमान झाली जरी तरी माझी मशाल विजत नसते. अरे ही बाळासाहेबाची शिवसेना आहे, ती कधी म्हातारी होत नसते. अरे मोरारजीच्या सुसाट गाडी समोर ती झोपते. ऐंशी टक्के तरुण मराठी मुलांना नोकरी मिळावी म्हणून लढते. बेळगाव निपाणीसह मुंबई संयुक्त महाराष्ट्रासाठी लढते. अरे ही माझ्या बाळासाहेबाची शिवसेना आहे, ती कधी म्हातारी होत नसते. अरे ती फक्त साध्या सरदारालाच नव्ह तर साध्या कार्यकर्त्याला सुद्धा राजा किंवा नेता करते. जो राबला ना संघटनेसाठी त्याच्या डोईवर मायेचं छत्र धरते. आणि वय विसरून विजयाचा गुलाल ज्याच्या माती लावते ना त्या दगडाला बी देव करते. अरे ही माझी शिवसेना आहे बाळासाहेबांची, ती कधी म्हातारी होत नसते. बाळासाहेबांच्या आठवणीनं डोळ्यात पाणी भरते बरं का. बाळासाहेबाच्या आठवणीनं डोळ्यात पाणी भरते. आणि पक्षवाढीसाठी इथं बसलेली माणसं आहेत ना तशी दिवसाची रात्र करते. आणि वय विसरून उद्धवजींच्या पाठीमागं उभी असते. अरे ही माझ्या बाळासाहेबांची शिवसेना आहे, ती कधी म्हातारी होत नसते. पुराचं पाणी ओसरून गेल्यावर ती सर्वात पहिली मदत करायला पोहोचते. तुटली घरं, मोडलेले संसार ती पुन्हा एकदा उभी करते. आणि योग म्हातारी वाचावी म्हणून गळाभर पुराच्या पाण्यात सुद्धा शिरते. अरे ही माझ्या बाळासाहेबांची शिवसेना आहे, ती कधी म्हातारी होत नसते. अरे आमचं उद्धवजी मुख्यमंत्री होणार म्हणून हसत हसत राजीनामा देते. आणि निडर होऊन प्रस्थापित उन्मत्त शासनाला ती प्रश्न करत असते. रुग्णांचे अश्रू पुसायला ती जनता दरबार भरवत असते. आणि हॉस्पिटलच्या बेडवर जरी पडली असली ना तरी थरथरत्या हातानं रोखठोकच लिहिते. अरे ही माझी बाळासाहेबांची शिवसेना आहे, ती कधी म्हातारी होत नसते.
दसऱ्याच्या दिवशी माझी शिवसेना महाराष्ट्रभरातून मुंबईकडे कूच करते. कुणाच्या फूड पॅकेटवर नवं बरं का, घरना आणलेल्या चटणी भाकर आणि वडापाववरती ती पोचते. अन विचाराचं सोनं लुटायला ती शिवतीर्थावर गुडघाभर चिखलात उभी असते. अरे ही माझ्या बाळासाहेबांची शिवसेना आहे, ती कधी म्हातारी होत नसते, ती कधी म्हातारी होत नसते, ती कधी म्हातारी होत नसते. अरे सत्तेसाठी असतील कितीतरी, पण माझी शिवसेना मराठी माणसासाठी आणि मराठी माणसाच्या महाराष्ट्राच्या हितासाठी. ये तुम्ही, ये तू.